नेवासा तालुक्यातील वरखेड येथे कहार समाज संघटना महाराष्ट्र राज्य चौथा वर्धापन दिनानिमित्त तसेच रक्तदान शिबीर, गुणगौरव विद्यार्थी सन्मान आणि सामाजिक पदाधिकाऱ्यांसह समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. वरखेड येथे कहार समाज संघटना महाराष्ट्र राज्य चौथा वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबीर, गुणगौरव गुणवंत विद्यार्थी सन्मान, सामाजिक पदाधिकाऱ्यांसह समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सन्माननीय कान्होजी सुद्राव लहिरे, महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष यांनी बोलताना सांगितलं की समाज बांधवांसाठी शासनाकडून सुविधा मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार. राष्ट्रीय अध्यक्ष जालिंदर पंडोरे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं, येणाऱ्या सामाजिक अडचणींसाठी प्रत्येक लढ्यामध्ये मदत करणार. कोषाध्यक्ष कुंदन डिंबर यांनी रक्तदान दात्यांची टी शर्ट, सन्मानपत्र वाटप केलं आणि सचिव सुरेश घुंगासे यांनी आपले विचार व्यक्त करताना सांगितलं की समाज सुधार अडचणी सोडवण्यासाठी प्रति सदस्य 1 रुपया सामाजिक श्रमदान योजना राबविण्यात येणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितले. तसेच समाजसेवक सुनील कुंडारे यासह अनेक पदाधिकाऱ्यांसह रक्तदान, गुणगौरव आणि समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. Bureau report, JD Maharashtra news, Nevasa प्रतिनिधी सुरेश घुंगासे.